आज ग्रामपंचायतवर काँग्रेसचा झेंडा असल्यामुळे
इथं आम्ही पाण्यात पडून आंदोलन केली पावसाळ्यात.
त्यांच्यानं विकास अजिबातच काही झालेला नाही.
पंचवीस वर्षापेक्षा अधिक वर्ष झालं हे काँग्रेसकडेच आहे, म्हणजे ग्रामपंचायत पण काँग्रेसकडं आहे, जिल्हा परिषद पण काँग्रेसकडेच आहे. त्यामुळे ह्या भागाची दुरावस्था.
यापूर्वी पालकमंत्र्यांनी बऱ्याच वेळा येऊन इथं नारळ फोडून गेले, आश्वासन देऊन गेले.
आश्वासनाशिवाय दुसरं काय मार्गच नाही.
आणि नुसता पैशाच्या जीवावर चालत नाही, काम करणारा व्यक्ती लागतो.
आता मी जवळ चाळीस वर्ष झालं इथं आहे, चाळीस वर्ष झालं तोच मेन रोड आहे, तोच खड्डाकाडा आहे, तोच डबरा आहे, काही प्रगती झाली नाही, रस्ता झाला नाही, काय नाही.
आणि पैशाच्याच म- पैसे मिळवायच्याच उद्दिष्टानं तुम्ही जर हे करत असाल तर ते चुकीचं आहे.
त्यामुळे या अक्षरशः लोक इथं म्हणजे इतकी तरसल्यात की भयानक.
तर जिल्हा परिषद उमेदवार असतील आमचे श्री नामदेव वायंगडे आणि अश्विनताई सूर्यवंशी यांना खूप चांगला रिस्पॉन्स आहे. शंभर टक्के यावेळी भाजपला वातावरण इथलं चांगलं आहे. गल्लीतील तेहतीस रस्ते आम्हाला आमदार महाडिक साहेबांनी केले होते. त्यानंतर त्यानंतर काँग्रेसची सत्ता इथं आली. त्यानंतर त्यांनी कुठल्याही गल्लीतला रस्त्याला प्राधान्य दिलं नाही किंवा गटर्सला प्राधान्य दिलं नाही. आज अशी समस्या आहे की म्हणजे kolhapurला kolhapur शहरांतर्गतच लागून हे आमचं गाव आहे, पण आज ग्रामपंचायतवर काँग्रेसचा झेंडा असल्यामुळे त्यांच्याकडून विकास म्हणजे आता जे सदस्य आहेत त्यांच्याकडून विकास अजिबातच काही झालेला नाही. परिस्थिती अशी आहे की जे गल्लीतले पोल आहेत त्याच्यावर जसं खेडेगावात जे साठचे बल आणि चाळीसचे बल घालतात तसं यांनी या परिस्थिती करून ठेवलेलं आहे. कॉलनी प्रत्येक कॉलनीतून एवढे फोन येतात की आमच्या डांबावर लाईट नाही किंवा लाईट वेळेवर लागत नाही, गटर्स वेळेवर काढायला येत नाहीत, म्हणजे एवढे सगळ्या समस्या आहेत. आता आमदार साहेबांनी जेव्हा इलेक्शन लढवले तेव्हा त्यांनी आम्हाला शब्द दिलेले की इथला सर्व सर्व विकास करण्याची जबाबदारी माझी आणि जो आमचा मूळ पस्तीस वर्ष ते चाळीस वर्ष मेन रोडचा जो प्रॉब्लेम आहे मनमाचा तो आमदार साहेबांनी आम्हाला ह्यावेळी शब्द दिलेला आहे. यापूर्वी पालकमंत्र्यांनी बऱ्याच वेळा येऊन इथं नारळ फोडून गेले, आश्वासन देऊन गेले आणि त्या नावावर फक्त मतदान मागून गेले आणि मतदान घेतलं, पण ॲक्च्युअलमध्ये कामं काही केलीच नाहीत आणि रस्ता तर काही झालेलाच नाही. ह्यावेळी आम्ही अमोल साहेबांच्या अपेक्षा ठेवलेली आहे की ह्यावेळी मेन रस्ता शंभर टक्के ते करतील आणि त्यांनी आम्हाला मागच्या दत्त जयंती कार्यक्रमात आल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की तुमचा हा रस्ता लवकरात लवकर मेन रोडचा जो प्रश्न आहे तो तुमचा मार्गी लावून देण्यात येईल म्हणून आम्हाला त्यांनी सांगितलेला आहे. राहिलेला आहे के एम टीचा विषय आहे. के एम टीच्या विषय संदर्भात बऱ्याच वेळा आम्ही सांगितलं की लहान लहान मुलं इथून जातात पावसाळ्यात, आमची खूप लहान मुलांची अडचण होते शाळेची. तेव्हाही आम्हाला आमदार म्हणजे आता आमदार नवीन बसेस येणार आहेत आपल्या महापालिकेत, त्यामध्ये आम्हाला आमच्या भागासाठी दोन बसेस देण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
खरं तर तुम्ही आमदार साहेबांचा कार्यकाल सांगितला, त्यांनी सांगितलं, आश्वासन सांगितले, पण सध्या आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागल्यात, त्याचं कसं वातावरण आहे तुमचा?
जिल जिल्हा परिषदला आणि आता आम्ही प बघतो जिल्हा परिषदमध्ये किंवा प्रचारदरम्यान येतात तर जिल्हा परिषद उमेदवार असतील आमचे श्री नामदेव वायंगडे आणि अश्विनताई सूर्यवंशी यांना खूप चांगला रिस्पॉन्स आहे. प्रत्येक कॉलनीत जाईल तिथं त्यांचं आर औक्षण करून आरती करून त्यांच्यावर फुलांचे उधळण केले जाते. त्यामुळे शंभर टक्के यावेळी भाजपला वातावरण इथलं चांगलं आहे.
पण आमदार साहेबांच्या हाताखाली ती काम करतील, तुमची कामं पूर्ण होतील असं मला
शंभर टक्के कारण होणार, कारण आमदार साहेब आमचे म्हणजे जे आमदार आहेत अमल महाडिक साहेब एकदम साधे आणि सिंपल माणूस आहे. त्यामुळं आमच्या जिल्हा परिषदचे उमेदवार आणि पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार त्यांच्याकडून निधून निधी खेचून आणण्यात शंभर टक्के यशस्वी होतील.
मामा, काय सध्या जिल्हा परिषद पंचायत वातावरण काय बघायला मिळतंय?
जिल्हा परिषद पंचायत समिती जसं भाजपकडून वातावरण बघायला मिळतं आहे, कारण पंचवीस वर्षापेक्षा अधिक वर्ष झालं हे काँग्रेसकडेच आहे.
का हो?
म्हणजे ग्रामपंचायत पण काँग्रेसकडं आहे, जिल्हा परिषद पण काँग्रेसकडेच आहे. त्यामुळे ह्या भागाची दुरावस्था इथल्या लोकांना म्हणजे आता मी जवळ चाळीस वर्ष झालं इथं आहे, चाळीस वर्ष झालं तोच मेन रोड आहे, तोच खड्डाकाडा आहे, तोच डबरा आहे, काही प्रगती झाली नाही, रस्ता झाला नाही, काय नाही, पाण्याची तर सोय नाही. चार दिवसातनं एकदा नदीचं पाणी येतं या, ते पण पाणी लाल भडक असते, पाण्याची सुविधा नाही, स्वच्छता पाणी स्वच्छ पण नाही, गटारी काढायला कोण येत नाही. त्यामुळे या अक्षरशः लोकं इथं म्हणजे इतकी तरसल्यात की भयानक. म्हणून दादा लोकांना थोडा बहुत बदल पाहिजेच आहे.
खरं तर पंचवीस वर्ष तुम्ही म्हणता काँग्रेस सत्ता आहे, मग तुम्ही याबद्दल काँग्रेसचे किंवा नेते असतील यांच्याशी काही भेटला नाही?
भरपूर आंदोलनं झाली, सगळं झालं, रस्त्यासाठी आंदोलन झाली, आश्वासनाशिवाय दुसरं काय मार्गच नाही.
किंवा सरपंच असे काय?
नुसते आश्वासन. आंदोलन किती झाली भयानक. इथं आम्ही पाण्यात पडलून आंदोलन केली पावसाळ्यात. खड्डा नुसती खड्ड्यातनं गाडी एके बाजूला वळवा गेली की तिसऱ्या बाजूला जायची. आयुष्य गेलं आमचं ते आंदोलन करण्यात आणि हे करण्यात. काय
त्यामुळे आता जिल्हा परिषद जे उमेदवार आहेत त्यांच्या पा त्यांना पाठिंबा कशा प्रकारे पाहायला मिळतो?
नाही, आता पाठिंबा देऊन बघायचं यांना काय, यांच्याकडून प्रगतीची जरा अपेक्षा दिसते, कारण यांचं प केंद्रात पण सरकार आहे, राज्यात पण सरकार आहे, यांची पण जिकडं जाईल तिकडं जरा म्हणजे प्रगती जाईल तिकडं रस्तं मुक्त चालू आहे. बघूया ह्या निमित्तानं जर रस्ता मुक्त आणि जर भागवाढ झाला तर बरंच होईल. शहरात जर भाग गेला तर प्रगती होईल जरा, एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकी काय नाही, माफक अपेक्षा आहे.
दादा, तुम्ही काय सांगाल? तुम्ही एक मतदार आहात इथले, कसं बघताय जिल्हा परिषद पंचायत निवडणूक आली आहे?
नमस्कार. हो, बरोबर आहे. नाही, जिल्हा परिषद पंचायत समिती आता मी एकोणीसशे नव्वदला इथं राहायला आलो. तेव्हा पण नुसतं इथं घरं नव्हती, याला वाट नव्हती, रस्ता नव्हता, याला पायवाट होती चाच म्हणून ती देत नव्हती. तर कसं आहे, लोकांनी प्लॉटिंग केलं, प्लॉटिंग करणार केलं, पैसा मिळवणार मिळवला. ज्याची जागा आहे ते मालक म्हणतात मी रस्ता देतो, त्यांचा मोबदला त्यांना मिळाला पाहिजे.
कारण का इथे वीस आणि तीस लाखाला तुम्ही गुंठा विकताय, त्यांची अडीच तीन एकर जाते जागा, ते आपल्याला काय अडवलं नाहीत, काही नाहीत. आता कुठलाही नेता तिथे रस्ता करून गेला नव्हता. मी स्वतः थांबून ज्या मग जागा मालक आहेत त्यांनी मला थांबवून ते रस्त्यात आम्ही कामं केलं जिल्हा परिषदनं. ज्यावेळी जिल्हा परिषद इरफान मने साहेब होते त्यांनी जिल्हा परिषदतून फंडातून शाळा म्हणा, रस्ते म्हणा केलं कामं. त्याच्यानंतर कुणीच लक्ष दिलं नाही जास्त. एवढीच इच्छा आमची काय म्हणणं आहे, जे जागा आहे रस्ता आहे हवे अजून बी देतो म्हणते तो रस्ता कोण तो, पण त्यांचं काय म्हणणं आहे आमच्याकडे ते पैसे, आमची इच्छा आहे त्यांच्या त्यांच्या जागेचा मोबदला त्यांनी भेटायला पाहिजे.
त्यांच्या पण जागेचा मोबदला भेटायलाच पाहिजे ना.
आमचे सगळ्यांचे कोण एक इंच पण जागा सोडत नाही.
कोण इथं जागा सोडत नाही.
मग खरं तर आता अनेक समस्या या भागात प्रभाग आहे, मग कोण सोडवल किंवा सक्षम उमेदवार सध्या काय?
हां आहे, भरपूर आहेत. नाही, जे केंद्रात सत्ता आहे भाजपची, झेड आता महानगरपालिका पाल- आल्या का सर्वांनीच सगळीकडे तिथं सत्ता असली, जे सत्ता वर सत्ता आहे तो का आपल्याला पैसा मिळणार ना, नाही सत्ता दुसऱ्या असेल तर आपल्याला पैसा मिळणार नाही.
हां
आमच्या शाळेला जागा नाही इथं.
शा शाळेला जागा नाही आमच्या ओप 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 ओपडी ओपीडीला घ्यायला आम्हाला जागा नाही आहे.
ओपनला मुलांच्यासाठी जागा कुठं आहे? जागा नाही, मुलं खेळणार कुठं?
मुलं जाणार कुठं बाकी?
आमचा जो चार एकरमध्ये
इथून कोल्हा इथून कोल्हापुरात आपणाला कोल्हापूर भवानी मंडपापत्र आपणाला इथली मुलं शाळेला जातात.
हां,
हां
म्हणजे सकाळी नऊला शाळेला जायला लागतं आहे, तेव्हा ती अकरा वाजता पोचतात आणि संध्याकाळी तिची पाच साडेपाचला शाळा सुटली की इथं सात साडेसात आठ वाजता इथं पोचते. त्या सिग्नल हे अशा इथं बऱ्यापैकी भरपूर हे आहेत.
बरेच
आणि कुठलाही
काय त्या सुविधा नाहीच आहेत.
आता महापालिकेत देखील महा भाजप सत्ता आहे, केंद्रात राज्यात भाजप सत्ता आहे, त्यामुळे जिल्हा परिषद आणि परत
त्यामुळं आम्हाला अपेक्षा आहे की इथं
होईल
सुटतील असं वाटतं.
सुखसुविधा होईल
होईल होईल होईल.
बरेचसे आमचे
म्हणून आम्ही भाजपच्या पाठीमागे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे इथल्या जनतेने.
आणि
ओपन आमचे बरेचसेच इथं आता जे मनेरमाळ वस्तीहून कमीत कमी पस्तीस चाळीस वर्षापासून ही वस्ती आहे आणि जे ग्रामपंचायतच्या म्हणजे ज्यांनी प्लॉटिंग केलं त्यांनी ओपन स्पेस दाख लेआउटला दाखवले, परंतु ॲक्च्युअलमध्ये ते नंतर ओपन स्पेस त्यांनी पैसे घेऊन विकले गेले. आणि आज मी वरुण विहार कॉलनीमध्ये राहतो, जवळजवळ हा चार एकराचा परिसर आहे. तर या चार एकराच्या परिसरामध्ये आत्ता पण एका ओपन प्ले ओपन स्पेसमध्ये सध्या आता बांधकाम चालू आहे. त्यांनी ॲक्च्युअलमध्ये तो ओपन स्पेस आणि ॲम्युनिटी स्पेस दाखवला होता, पण आता त्यांनी त्यामध्ये बांध प्लॉटिंग करून शासनाची फसवणूक करून त्यामध्ये प्लॉटिंग केलेलं आहे आणि प्लॉटिंग करून आता सध्या तिथे एक बांधकाम चालू आहे. तर माझी शासनाला एक विनंती आहे की ते त्यांची चौकशी करून ते ओपन स्पेस हा ग्रामपंचायतनं ताब्यात घ्यावा आणि शासनाच्या अधीन व्हावा. आणि आमच्या लहान मुलांना आता सध्या परिस्थिती अशी आहे की लहान मुलांना खेळायला एक इंचसुद्धा जागा इथं कुठं नाही आहे आणि गार्डन
बगीचाच नाही इथे.
शासकीय मेडिकल नाही.
बाकी गार्डन वगैरे तर विषय लांबच आहे, पण तो ओपन स्पेस शासनाने याच्यात लक्ष घालून त्या वरुण विहारमध्ये लक्ष घालून जिथं चार एकरचा प्लॉटिंग केलं पूर्वी आणि ओपन स्पेसमध्ये सोडून आत्ता ते परत त्यांनी रिडेव्हलप शासनाची फसवणूक करून केलेलं आहे, तो ओपन स्पेस आम्हाला आमच्या लोकांच्या ताब्यात द्यावा अशी मी शासनांना विनंती करतो आणि त्यांनी लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करून तो ग्रामपंचायतीने ताब्यात घ्यावा.
हा मुद्दा गाजेल.
अ, शंभर टक्के गाजणार आणि गाजायलाच पाहिजे, कारण महत्त्वाचं आहे. कारण लहान मुलं खेळणार कुठे? लहान मुलांची अंगाची अ, आ- शारीरिक वाढ कशी होणार?
शासकीय मेडिकल पण नाही इथं,
जर खेळायला मैदानच नसेल तर लहान मुलं खेळणार कुठे? आणि जर तुम्ही दा लोकांची फसवणूक करून जर ओपन स्पेस आता बांधून जर विकत असाल आणि मी पै आणि पैशाच्याच म पैसे मिळवायच्याच उद्दिष्टानं तुम्ही जर हे करत असाल तर ते चुकीचं आहे.
जनतेची फसवणूक हो.
मत मतं मागणाऱ्या नेत्यांना सांगितलेल्या गोष्टी आणि निदर्शनास दिलेत का?
मतं मागायला येणाऱ्या नेत्यांना आम्ही सगळ्यांना कानावर घातलेलं आहे. ग्रामपंचायतला पण आम्ही सांगितलेलं आहे, आम्हाला जे ओपन स्पेस आहे ते तुम्ही दाखवा आणि तिथं आम्हाला बाबा अ, अ, तुमचे जिम्स, ओपन जिम असेल किंवा गार्डन असेल किंवा बाकीचे पोरांना, लहान मुलांना जे शारीरिक व्यायामासाठी जे काही लागेल किंवा वृद्ध लोक असतील तर त्यासाठी तिथं ते ओपन स्पेसमध्ये आम्हाला तुम्ही उपलब्ध सोयी उपलब्ध करून द्या.
कोण करायला अपेक्षा आहे मग आता सध्या?
आता येणारे अ, जिल्हा परिषद सदस्य म्हणजे आम्हाला भाजपकडून खूप अपेक्षा आहे की ते करतील शंभर टक्के आणि जे ओपन स्पेस आहेत ते अ, आम्ही त्यांच्या कानावर घालू आणि त्यांच्या कानावर घालून ते ताब्यात घेतील अशा आमची आशा आहे. पण ह्यांची वाट न बघता ग्रामपंचायत ग्रामपंचायतचंसुद्धा कर्तव्य आहे की ग्रामपंचायत सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, त्यांचंसुद्धा कर्तव्य आहे की कुठे कुठे ओपन स्पेस आहेत ते अम्युनिटी स्पेस असतील किंवा ओपन स्पेस असतील ते लेआउट चेक करून त्यांनी ताब्यात घ्यावेत.
लोकांनी जनतेला समजून घ्यायला पाहिजे, जनतेने लोकाला समजायला पाहिजे, लोकांची कामे व्हायला पाहिजे. उमेदवार कोण बी असू दे, पण जनतेचे सहकार्य मिळालं पाहिजे लोकांचं आणि त्यांनी बी लोकांशी सहकार्य केलं पाहिजे. त्याशिवाय कामं होणार नाहीत. आणि नुसता पैशाच्या जीवावर चालत नाही, काम करणारा व्यक्ती लागतो आहे, काम बघणारा मिळतो ते नुसता.
मध्यमवर्गीय कामगार वर्ग आहे आमचा.
आता तुम्हाला सांगतो, ह्या इथे बरंच बरं मला ते पन्नास पंधरा वीस हजाराच्या वर वसते इथे लोकांची. ओ पी डी दवाखाना बी नाही इथे साधा. ओ पी डी मुलाला जायला चालायला लागते उजगावात चालेल, ते बी तिथे डॉक्टर असतात. आता ते ते बी चांगलं केलं आहे. डॉक्टर असतात ते कधी असतात कधी नसतात, पण तिथे बी आहे, तिथे बी रिस्पॉन्स चांगला आहे.
नाही नाही तिथे आहेत डॉक्टर, पण इथून जायला आपणाला दोन ते तीन किलोमीटर पडते ना.
तिथे तिथे बी रिस्पॉन्स चांगला आहे. ओ पी डीला बी आपली माणसं देतात, तिथे डॉक्टर लोक आहेत, व्यवस्थित रिस्पॉन्स चांगला आहे, बघतात तपासतात.
या भागात एखादं उपकेंद्र व्हायला
हां, इथं ह्या भागात एक छोटं केंद्र व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
हां, ह्या भागात एखादी उपकेंद्र व्हावं एवढीच इच्छा आहे आमची. म्हणजे लोकं जी इथने पायपाय करत तिथं जातात ती इथे यावी.
बरोबर. हां,
वय एखादी वयस्कर माणूस असतो, त्याला जायला होत नाही.
सगळा लहान कामगार वर्ग आहे हो.
काय
मोहल्ला क्लिनिक सारखं.
हां,
हां हां बाकी हां मोहल्ला क्लिनिकासारखं व्हावं व्हावं आमची एवढीच इच्छा आहे. आणि एवढंच यालाबद्दल तुम्ही आम्हाला विचारला आणि लोकांच्या जनतेबरोबर पोचवा, एवढी आमची सहकार्य आहे. धन्यवाद.
धन्यवाद.